अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध धर्म भिक्षाम देहीच पार्वती. सकाळी अगोदर गॅसची पूजा करून घेतली. आज नागपंचमी आहे म्हणल्यानंतर असं काही सण असेल तर त्यावेळी आवर्जून पूजा करते. रोज नाही होत, कधी कधी होते, कधी राहून जाते, पण सणाला तर न चुकता मग करून घेते. कुंकवाने स्वस्तिक काढून घेतलं, अक्षदा फूल वाहून घेतलं. किचनमध्ये धूप लावली ना, खरंच खूप छान असं वातावरण तयार होतं. आणि वरती पण स्वस्तिक काढलेलं होतं. आणि नंतर अगोदर मी स्वयंपाक करून घेतला. सकाळचं लवकरच आवरून घेतलं होतं. 5 वाजताच सुरुवात केली होती, कारण प्रांजूला उपवास सोडून स्कूलला जायचं होतं म्हटल्यानंतर अगोदर मी स्वयंपाक करून घेतला. आणि नंतर मग देवपूजा, उंबरठ्याची पूजा. उंबरठ्याला म्हणजे रोज साधा असंच हे करते, पुसून घेते आणि हळदी कुंकू लावून साईडला छोटीशी रांगोळी. आता काही खास असेल त्यावेळी हळदीचं लेपन वगैरे करते, पण आज असंच हेच केलं होतं, कारण वेळ कमी होता म्हटल्यानंतर मग रोज नॉर्मली एवढीच पूजा असते उंबरठ्याची. फुल असेल तर वाहते, नसेल तर मग नाही घालत. आता पावसामुळे फुलांची जास्तच कमतरता आहे आणि बाजारात पण झेंडूचीच फुलं भेटतात, दुसरी व्हरायटी इकडं नाही भेटत. नंतर देवपूजा करून झाल्यानंतर देवाला पण नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि नागोबाची पूजा म्हणले तिथं पण नैवेद्य दाखवला, पण तो माझा व्हिडिओ शूट झाला नाही. तुळशीला पण तुळशीच्या अगोदर सकाळी पूजा करून घेतली होती, नंतर नैवेद्य बनवून झाला की नैवेद्य पण दाखवून घेतला. आणि आज मला वाटते 20 ते 21 दिवसातून आज थोडंसं ऊन आलं होतं, त्यामुळं स्वयंपाकाची पण गडबड आणि कपडे उन्हात सुकत टाकायचं, कारण असं होतंय आता कधी तरच ऊन येते, त्यामुळं कपडे भरपूर अशी वाळत घालायचे असतात उन्हामध्ये. पावसामध्ये वाळले तरी कसं असं घडी करून ठेवायला येत नाहीत कपाटामध्ये, त्यामुळं मग ते उन्हामध्ये वाळलं की बरं वाटतं. आणि ह्यावेळी मला वाटते बरंच दिवस गेला असं 20-22 दिवस की ऊन आलंच नव्हतं. आज थोडंसं आलं, पण आज माझी ही पूजेची सगळी घाई होती. मग सकाळी अगोदर गॅसची पूजा करून घेतली की डाळ शिजत घातले लगेचच. स्वयंपाक 1-1.5 तासामध्ये होतो पुरणपोळीचा, कारण थोडीशी डाळ घालते, कारण चौघच घरात म्हणल्यानंतर मग जास्त डाळ घालायला लागत नाही. कमी प्रमाणात असेल की थोडं झटपट होतं. मग अगोदर पाणी गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि तेल घातले. डाळ आता विकतची डाळ असते म्हटल्यानंतर धुवून घेते 2 ते 3 वेळा स्वच्छ, आणि नंतर मग पाणी उकळल्यामुळे त्याच्यामध्ये घातले. आता थोडासा चहा केलता. लवकर उठल्यानंतर भूक पण लवकर लागते असं झालं होतं. पण आता स्वयंपाक करून पूजा झाल्याशिवाय जेवण उपवास तर सोडायचा नव्हता, त्यामुळे म्हटलं चहा घ्यावा. कधी तर आता पावसाळ्यात घेते चहा. आज दुधाचा चहा केला होता, मग चहा घेतला आणि नंतर मग बाकीची मग तयारी कराय. आता मुलं पण झोपलेली होती, अजून उठली नाहीत, लवकर उठत नाहीत ते, लेटच उठतात जरा. मग तोपर्यंत म्हणलं अगोदर सगळा स्वयंपाक आवरून घ्यावा, म्हणजे परत धावपळ व्हायला नको. आता इकडे कसं नागपंचमीची सुट्टी वगैरे नसते, इकडं हा सण साजरा केला जात नाही. दीपावलीची एक दिवसाची असते फक्त, बाकी सणांची नसते सुट्टी इकडं, इकडं ते सण नसतात. त्याच्यामुळं मग लगेचच थोडंसं मीठ आणि हळद घालून कणिक मळून ठेवले. कणिक मळून साईडला ठेवलं की लगेच पाण्यामध्ये गूळ टाकून ठेवून देते, गुळवणी बनवून घेते लगेच, कारण पुरणपोळीसोबत गुळवणी लागतं. मग लगेचच आता लसूण पण काल सोलून ठेवायचा राहिला होता, मग लसूण अगोदर सोलून घेतला, गूळ कट करून घेतला. आता ह्यावेळी छान असा गूळ भेटला होता गावाकडच्यासारखा. आता गावाकडून गूळ आणायची गरज पडत नाही. आता बऱ्यापैकी वस्तू ना इथं भेटायला लागलेल्या आहेत मॉलमध्ये. अगोदर कसं भेटत नव्हता गूळ, आता गूळ शाबू वगैरे असं भेटतात काही काही वस्तू, पण थोडं जास्तच महाग देतात ते, पण नसण्यापेक्षा मग पोळ्यासाठी मग ही वापरते आणि दुसरा गुळवणीसाठी हितला वापरते, त्याच्यामध्ये जरा खडं असते, पण खरं त्या गुळाला ना छान चव आहे, गुळवणीला चव येते त्यानं. म्हणजे एक दिवशी मी गेले एका सणावेळी जेवायला बोलवलं होतं एक मराठी फॅमिली, त्यावेळी काय झालं म्हणजे गुळवणी मी इथल्या गुळाचंच करते, कारण तो स्वस्त पण थोडा पडतो आणि शोधून घेतो गुळवणी म्हणल्यानंतर ते करते. तर ते म्हणजे गुळवणी अशी पेड्यासारखी लागते असं म्हणतो, तर म्हणजे दूध गुळवणी तूप घेतलं की त्याची चव तशी आलते. तर ते म्हणले पेढा टाकून याच्यामध्ये दिले का, म्हणजे अशी छान चव लागते. आणि नंतर मग भात पण डाळ काढली की लगेचच भात लावला, पाणी थोडंसं गरम करून घातलं, अजून थोडंसं येळवणी काढायसाठी, आणि भात साईडला लावून दिला. आणि लगेच पुरण परताय ठेवलं, कढईमध्ये थोडंसं तूप घेतलं, त्याच्यामध्ये गूळ घातला आणि डाळ घालून त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलं थोडंसं. आता पुरण परतत परतत तोपर्यंत भज्याची पण तयारी. आता पुरणपोळीचा नैवेद्य असेल तर त्याच्यासोबत भजी पाहिजेत नैवेद्याला. मग पुरण परतायला कसा थोडासा वेळ बारीक ह्याच्यावर परतून घेते, मग ते छान असं तयार होतं पुरण. मग तोपर्यंत कांदा मिरची कट करून घेतलं, त्याच्यामध्ये हळद मीठ घातलं. आता पीठ आज फेटून घेतलं नव्हतं, असंच घेतलं होतं, कारण थोडीशी घाई होती. आता पुरण पण परतून झालं होतं. आता सुंठ वेलची पूड केलेली होती, फक्त बडीशेप सुंठची होती ती पावडर घातली, कारण ते चाळून ठेवलेली नव्हती मी, त्याचं थोडंसं हे होतं, केसर होती म्हणल्यानंतर नंतर चाळणीत अडकून राहतेली. आणि वेलदोडा आहेत ते मी पुरण वाटल्यानंतर मग घालते.
मग याच्यामध्ये थोडासा ओवा हातावर चोळून टाकला, थोडीशी धन्याची पूड आणि लाल तिखट, मिरची पण आणि लाल तिखट पण टाकलं ना छान होतात भजी असं पण. मग भज्याचं पण पीठ मळून ठेवून दिलं साईडला आणि नंतर पुरण वाटायला मग लगेच घेतलं. आता पाय दुखायला लागले होते, बराच वेळ हे उभा राहून चाललं होतं, म्हणलं आता बसून पुरण वाटावं. मग लगेच गरम वाटलं की कसं लगेच वाटून होतं, त्यामुळं मग लगेचच पुरण वाटून घेतलं. आता त्यांनी जिमला जाऊन आलं होतं म्हणल्यावर त्यांचा हा प्रोटीन शेक बनवून दिला. दूध, केळं हे ओट्स हे घालून असतो तो शेक, तो बनवून दिला आणि लगेचच आमटीला फोडणी घालायला घेतली. तेलामध्ये थोडंसं जिरं, कढीपत्ता घातला आणि खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं ते घालून घेतलं. आज आता टोमॅटो घालायचं विसरलं होतं, टोमॅटो घातल्यावर पण छान होती आमटी, पण आज घातलं नव्हतं मी. आता दुसऱ्या पातेल्यात थोडासा मसाला साईडला काढते. मुलांना पण भात आमटी आवडते, पण तिखट आमटी आहे ती थोडी मी जास्त झणझणीत करते, कारण पुरणपोळीसोबत कसं आमटी तिखटच खायला बरं वाटतं. मग मुलांना थोडीशी बाजूला केली आणि ही थोडी जास्त तिखट केली. लगेचच मग आमटी साईडला ठेवून दिली उकळायला आणि पापड आणि कुरवडी तळून घेतलं. गव्हाच्या कुरड्यात खूप छान चव लागते गव्हाच्या कुरड्याला. मग लगेचच तळण काढून झालं की डब्यामध्ये घालून ठेवलं, कारण लगेचच मऊ पडतं जरा वेळ जर वरती राहिलं तर. आणि नंतर लगेच आता भज्याचं पीठ अगोदर मळून ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये थोडासा सोडा तळायच्या अगोदर घालते आणि एक चमच्याभर कडलेलं तेल घालायचं, भजी जास्त तेलकट होत नाहीत. मग भजी आता सकाळचं जेवढं पाहिजे तेवढंच तळून घेतलं, कारण परत थोडं राहिलेलं पीठ ठेवलं, संध्याकाळी परत राहिलेल्या 4-5 पोळ्या आणि भजी नंतर तळायचं. कारण भात आमटी हे बाकीचं कसं सकाळी केलेलं असते, फक्त पोळ्या लाटायच्या आणि भजी तळायचं संध्याकाळसाठी ठेवते. आणि नंतर मग लगेचच मग सगळं आता किचन ओटा आधी आवरून घेतला. आता सगळं रेडी झालेलं होतं, आता फक्त पोळ्या लाटायच्या होत्या. मग नंतर मग लगेचच पोळ्या पण लाटून घेतल्या. आता 5 ते 6 केल्या की सकाळच्या बास होतात, संध्याकाळच्या परत संध्याकाळी. अगोदर एक छोटासा नैवेद्य करून घेते तो अग्निदेवासाठी. आता ती पुरणपोळीचा ज्यावेळी स्वयंपाक बनतो ना त्यावेळी हा नैवेद्य बनतो, पण रोज असं लक्षात येत नाही, कधीतरी येतं लक्षात, पण रोजच्या ह्याच्यात म्हणजे राहून जातं. अग्निदेवीला नैवेद्य द्यायचा, मग तो नैवेद्य हे करून घेतला आणि 6 पोळ्या बनवून घेतल्या. तर असा म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक झटपट होतं, करायला गेलं की जास्त वेळ लागत नाही, पण संध्याकाळी थोडंसं निवांत वाटतं, बाकी काही करायचं नसतं, फक्त पोळ्या लाटल्या की होऊन जातं.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आता व्हिडिओ भरपूर जण बघतात, व्ह्यूज छान यायला लागलेले आहेत, पण सबस्क्राईब करत नाही तुम्ही. सबस्क्राईब करायला थोडे ना पैसे लागतात, त्यामुळं सबस्क्राईब नक्की करत जावा. आणि छान अशा टम्म पोळ्या फुगत होत्या बघा. पुरणपोळी कसं दोन्ही बाजूने लाटली ना असं दोन्ही साईडनं फुगतात, नाहीतर एक साईड फुगते एक साईड फुगत नाही. उंडा व्यवस्थित करावा लागतो. माझी आजी म्हणायची म्हणजे पोळी लाटावी काटात आणि नवरी बघावी ओटात, असं तिची म्हण असायची. कारण पोळी ही काटामध्ये अगदी बारीक अशी लाटायची आणि हलक्या हाताने लाटली की छान होतात पोळ्या. मला म्हणजे आवडतो पुरणपोळीचा स्वयंपाक करायला आणि जास्त वेळ पण नाही लागत.